लाडक्या बहिणींसाठी आता खुशखबर. लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. आतापर्यंत जवळपास 2 कोटींहून अधिक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाल्याची माहिती बालकल्याण विभागानं दिली. आज रात्री उशिरापर्यंत सर्व महिलांच्या खात्यात पैसे
आता लाडक्या बहिणींनो, तुम्ही या ठिकाणी तुमचा 14व्या हप्त्याची वाट पाहत असाल. तुम्हाला 13वा हप्ता भेटलेला असेल, म्हणजे जुलै महिन्याचा हप्ता भेटलेला असेल, तर मग तुमचा 14वा हप्ता म्हणजेच लाडकी बहिणींनो ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी भेटणार त्याबद्दलची संभाव्य तारीख आता समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत ऑगस्टच्या हप्त्याची महिला वाट पाहत आहेत. हा हप्ता कधीपर्यंत येऊ शकतो त्याची माहिती समोर आलेली आहे, त्याची माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा लाडक्या बहिणींनो, रक्षाबंधनाच्या दिवशी जुलै महिन्याचा म्हणजेच तुमचा 13वा हप्ता भेटलेला आहे. त्यानंतर आता लवकरच ऑगस्टचा हप्ता देण्यात येईल. तुम्हाला जुलै महिन्याचा म्हणजेच 13वा हप्ता भेटलाय की नाही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आले असेल तर हो म्हणून पाठवा, त्यापुढे तुमचा जिल्हाही पाठवा. आणि याच्या अगोदरचा म्हणजे जून महिन्याचा तुम्हाला 12वा हप्ता भेटलाय की नाही तेही सांगा, कारण की बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा जून महिन्यापासूनचे पैसे स्थगित करण्यात आलेले आहेत. जवळपास 24.34 लाख लाडक्या बहिणींचा लाभ जो आहे जून महिन्याच्या या ठिकाणी हप्त्यापासूनचा तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित करण्यात आलेला आहे. त्यांचा हप्ता जो आहे जून महिन्यापासूनचा स्थगित केलेला, त्या लाडक्या बहिणींची प्रत्येक जिल्ह्यानुसार पडताळणी देखील आता चालू झालेली आहे. त्याची देखील पुढे आपण माहिती पाहणारच आहोत. तर बघा लाडक्या बहिणींनो, रक्षाबंधनाच्या दिवशी या ठिकाणी तुमचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता भेटला. त्यानंतर आता लवकरच तुमचे ऑगस्ट महिन्याचे पैसे देखील तुम्हाला भेटणार आहेत. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची तारीख अद्याप समोर आलेली नाही. बघा, अधिकृत या ठिकाणी तारीख अजूनपर्यंत घोषित करण्यात आलेली नाही. मात्र हे पैसे लवकरच वाटप केले जातील असं बोललं जातंय. परंतु हे पैसे नेमकी तुम्हाला खात्यामध्ये कधीपर्यंत येऊ शकतात त्याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा, ऑगस्ट महिन्याचा हप्ता मग तुम्हाला नेमकं कधीपर्यंत भेटू शकतो. लाडकी बहीण योजनेत ऑगस्टचा हप्ता शेवटच्या 2 आठवड्यामध्ये कधीही येऊ शकतो. तर बघा, ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला हे जे पैसे आहेत शेवटच्या 2 आठवड्यामध्ये कधीपर्यंत देखील वितरित केले जाऊ शकतात. आतापर्यंत जर आपण बघितलं, प्रत्येक महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी हे पैसे जे आहेत लाडकी बहीण योजनेचे भेटतात. मात्र आपण जर पाहिलं तर एप्रिल असेल, मे असेल, जून असेल आणि जुलै असेल, जवळपास हे 4 हप्ते लेट झालेले आहेत. जसे की एप्रिलचा हप्ता तुम्हाला मेच्या पहिल्या आठवड्यात भेटला आणि या ठिकाणी मेचा हप्ता तुम्हाला जूनच्या पहिल्या आठवड्यात दिला गेला. जूनचा हप्ता तुम्हाला या ठिकाणी पुढच्या महिन्यामध्ये दिला गेला. अशा पद्धतीने प्रत्येक महिन्यामध्ये जर आपण बघितलं तर हे हप्ते आता सध्या लेट होताना दिसत आहेत. तसंच मग ऑगस्ट महिन्याचं देखील या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे न्यूजमध्ये की तुम्हाला महिन्याच्या शेवटच्या 2 आठवड्यामध्ये हे पैसे भेटू शकतात. मात्र जर हे पैसे लेट झाले तर तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये देखील दिले जाऊ शकतात. जसं की आपण पाहिलं जुलैचे पैसे तुम्हाला या ठिकाणी जुलै महिन्यात न देता हे ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दिले गेले. आता रक्षाबंधनाच्या सणाचं निमित्त साधून हे पैसे तुम्हाला दिले गेले. तसंच ऑगस्ट महिन्याचे देखील या ठिकाणी जर तुम्हाला ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हे पैसे नाही आले तर तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये देखील जाऊ शकतात. मात्र तसं होणार नाही, या ठिकाणी हे पैसे वेळेवरती तुम्हाला भेटू शकतात. या ठिकाणी म्हटलेले आहे की ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या 2 आठवड्यामध्ये हे पैसे कधीही भेटू शकतात. बघा, दर महिन्याच्या शेवटच्या 2 आठवड्यामध्ये हे पैसे दिले जातात. लाडकी बहीण योजनेचे जे सामान्य वेळापत्रक आहे पैसे जमा होण्याचं त्यानुसार, त्यामुळे यावेळी देखील शेवटच्या आठवड्यात महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होण्याची शक्यता या ठिकाणी आहे.
बघा, गणेश उत्सवात देखील लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले जाऊ शकतात. ऑगस्ट महिन्याचे अनेकदा सणांचा मुहूर्त साधत लाडक्या बहिणींना पैसे दिले जातात, त्यामुळे गणेश उत्सवाच्या काळात देखील पैसे दिले जाऊ शकतात. दरम्यान लवकरच याबाबत अधिकृत घोषणा केली जाऊ शकते. जुलै महिन्याचा हप्ता देखील तुमचा लांबणीवरती गेलेला होता, त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील या ठिकाणी लांबणीवरती जाण्याची शक्यता असू शकते. यावेळी ऑगस्ट महिन्यात जुलैचा हप्ता दिला गेला, त्यानंतर आता ऑगस्ट महिन्यात देखील असंच होणार का, असा प्रश्न देखील तुमच्या मनामध्ये पडलेला असेल. कारण की मागची 3 ते 4 हप्ते लेट झाल्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे की प्रत्येक महिन्याचा हप्ता लेट होतोय की काय. त्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींची या ठिकाणी इच्छा देखील आहे की प्रत्येक महिन्याचे पैसे जे भेटतात त्याच्यासाठी एक तारीख फिक्स करायला हवी. तुम्हालाही वाटतं का सरकारने कुठली तरी एक तारीख महिन्याची फिक्स करायला हवी की प्रत्येक महिन्यामध्ये त्या तारखेला पैसे त्या त्या महिन्याची या ठिकाणी जमा व्हायला हवेत? तुम्हालाही असं वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी हो म्हणून सांगा, एक तारीख फिक्स करायला हवी की नाही प्रत्येक महिन्याची या ठिकाणी लाभाबद्दलची. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला वाटत असेल फिक्स करायला हवी तर हो म्हणून सर्वांनी नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल. तर बघा, आता काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये भेटणार नाहीत, कारण की पहा प्रत्येक महिन्यामध्ये या ठिकाणी आता पडताळणी सुरू झालेली आहे. त्यानुसार जर आपण पाहिलं तर लाडकी बहीण योजनेमधून लाखो महिलांचे अर्ज देखील बाद केले गेलेले आहेत. प्रत्येक महिन्यामध्ये ही पडताळणी होते. सरकारचा एकच प्रयत्न आहे की गरीबातली गरीब जी लाडकी बहीण आहे किंवा ज्यांना खरोखर आर्थिक मदतीची आवश्यकता आहे त्या गरीबातल्या गरीब लाडक्या बहिणीपर्यंत हा लाभ पोहोचवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. त्यानुसार प्रत्येक महिन्यामध्ये आता ही पडताळणी जी आहे ती चालू आहे. त्यानुसार जून महिन्यापासून जवळपास 26.34 लाख लाडक्या बहिणींचा लाभ जो आहे तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित करण्यात आलेला आहे. त्याची विविध कारणे आहेत, त्याची कारणे देखील आपण पुढे पाहणारच आहोत. तर बघा, हजारो महिलांचे लाभ बंद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे महिलांमध्ये मोठा या ठिकाणी गोंधळ देखील निर्माण झालेला आहे. जसं की एकाच कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिला या ठिकाणी काही लाडक्या बहिणी लाभ घेत आहेत, त्यांना देखील अपात्र ठरवण्यात ठरलेलं आहे. त्यासोबत इन्कमचं क्रायटेरिया आहे, चारचाकी वाहन आहे, अशा पद्धतीची विविध कारणे आहेत. त्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा लाभ जो आहे तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित केला गेलेला आहे. जून महिन्यापासून बघा, त्याच्याबद्दलच या ठिकाणी स्वतः महिला आणि बालविकास मंत्र्यांनी देखील ट्विट करून माहिती दिलेली होती. त्यांनी काय म्हटलं होतं नेमकं ते आपण बघूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पडताळण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे 26.34 लाख लाभार्थी अपात्र असताना देखील माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली होती. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबांमध्ये 2 पेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याची बाब देखील निदर्शनास आलेली होती. या माहितीच्या आधारे जून 2000 पासून 26.34 34 लाख अर्जदारांचा लाभ जो आहे तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित करण्यात आलेला होता. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे 2.25 कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून 2025 पासूनचा सन्मान निधी देखील वितरित करण्यात आलेला होता. बघा, जूनमध्ये 26.34 लाख लाडके बहिणींचा लाभ जो आहे तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित केला गेलेला होता, परंतु त्याच महिन्यामध्ये 2.25 कोटी लाडके बहिणींना देखील जून महिन्याचा लाभ देण्यात आला होता आणि त्यानंतर जुलै महिन्याचा देखील पुढे त्यांना लाभ वाटप करण्यात आला होता. तात्पुरत्या स्वरूपात हा लाभ जो आहे तो स्थगित केलेल्या 26.34 लाख लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनामार्फत पुन्हा सुरू करण्यात येईल, असं देखील या ठिकाणी महिला आणि बालविकास मंत्र्यांनी त्यांच्या ट्विटमध्ये म्हटलेलं होतं. बघू शकता या ठिकाणी 26.34 लाख लाभार्थी जे आहेत त्यांची पुन्हा एकदा पडताळणी केली जाणार आहे. त्यामध्ये जर त्या लाडक्या बहिणी पात्र ठरल्या तर त्यांचा पुन्हा एकदा अजून लाभ देखील सुरू केला जाईल, असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं होतं. तर आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी भेटू शकतो त्याबद्दलची माहिती पाहिलेली आहे आणि ज्यांना जून महिन्यापासूनचा लाभ या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित करण्यात आलेला होता त्यांची पुन्हा एकदा पडताळणी चालू झाली त्याबद्दलची माहिती पाहिलेली आहे. त्यामध्ये जर त्या अजून पात्र लाडके बहिणी ठरतील त्यांचा पुन्हा एकदा शासनामार्फत लाभ अजून चालू केला जाणार आहे, ती देखील माहिती पाहिलेली आहे. याबद्दल तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि पुढील सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.